So hello guys, welcome to my new vlog. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली सुंदर अशा दुपारने आणि आता वाजले दुपारचे जवळपास 3 वाजलेत आणि आपल्याला काही काम धंदे नव्हते, तर आपण एक काम करायला घेतलं आहे. आता आपल्या इथे जे परड्यामध्ये झाडं आहेत, तुम्हाला दाखवतो झाडं. आता आपल्याला त्या झाडांना भर टाकायचे म्हणून आता सामान तर घेऊन आलो आहे. आता इथलीच माती खोदू आणि तिथे पेरूचं वगैरे झाड आहे. चला तर आता ब्लॉग आपला याच्यावरच आहे. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये किती काय मजा करायला भेटेल तुम्हाला, आपल्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. पण त्या अगोदर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. चला.
मुंबई पुण्यावरनं येतात साताऱ्यापर्यंत हे मग असं असं नाही धरून बोलायचं. मला अमेरिका नाही परवडत ना होम डिलिव्हरी.
काय करू? हा तू दगड घे ना आपल्याला.
काही बाजूला. आमच्या गुड्डूला विश्वास आहे.
सो फायनलच गाईज, आता झाडांना भर वगैरे टाकली आणि आता आपण निघलोय काजू काढायला, म्हणजे काजू बघायला आलेत का नाही. कारण गेल्या वर्षी तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल काजूच्या बियांचा वगैरे भासताना वगैरे, बघितला नसेल तर खाली मी लिंक देईलच. आणि आता आपण चाललोय तेच काजू बघायला, काजू आलेत का नाही. गुड्डू आहे सोबत. आणि आता बघूया काजूवर काजू आलेत का नाही, कारण पप्पांची इथं आपण आपल्या गावी गेलेलो तिथे तर आंबे काही दिसले नाही, करवंद होती थोडीफार. पण आता बघू इकडे काजू तरी भेटतात का. फायनली मित्रांनो आलोय आपण त्याच काजूच्या झाडाखाली, जिथनं आपण म्हणजे ज्या झाडावरनं आपण गेल्या वर्षी खूप सारे काजू काढलेले. इथं काजू तर दिसत आहेत नाही बघा, काजू तर सुकून पडलेत खाली, बघू आपल्याला भेटतात का खायला एक दोन काजू तरी. तर काजू नाही भेटले तर काजूच्या बिया तर घेऊनच जाऊ, एक मस्त बिया भाजून खाऊ. आणि कसं आहे, आता आम्ही दोघंच होत ना, मग बिया जास्त खायला भेटतील. किती बिया भेटतात बघा. म्हणजे काजू तर वाटत नाही, वर जाऊन बघायला लागेल काजू आहेत का नाही, पण बिया तर भेटतात ना. बघा आत्तापर्यंत खालीच आम्हाला जागेवरनं हल्लो पण नाही, इथल्या इथेच एवढ्या बिया भेटल्या. अजून खूप पडलेले आहेत वर, बघू चला. आता ह्या बिया सध्या इथे ठेवून देतो आम्ही, येते वेळी घेऊन जाऊ. आता जातो इथनं वर. तर मित्रांनो तिथं तर काय काजू दिसला नाही एक पण. आता बघू या झाडावर एक तरी आहे का, दिसत तर नाही इथून, बघू.
जायचं आहे.
हा भाचा वाडा ना,
दोन ते बघ किती आहेत.
हे बघा लांबनाच दिसत आहेत. आता दोन तर दिसलेत.
पाच आहेत.
अरे या दुसऱ्या झाडावर पण आहेत, अरे इकडे पण आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हा बघ खालीच आहे.
बास
तू एकदा आतशीर आतशीर ते बघ.
हे बघा जन्नत कोकणचा रानमेवा.
ऐ हे बघ,
बिया फक्त कोणतरी काढून नेलेत, गुड्डूनच नेल्यात, काजू तर आहेत. अजून हे बघा कुठं तरी इथं, हां हे बघा काजू बिया सगळ्या आणि सकाळी घेऊन गेलाय.
त्याला बघ, त्याला
कुठे हे बघा, हे बघा मित्रांनो किती काजू आहेत. इथे आहेत, इथे पण आहेत. अख्खा झाड भरलाय काजूंनी. आता आल्यासारखं काजू तर भेटलेले आपल्याला, आंबे नाहीत तर काजू तर बघायला भेटले यावर्षी. आता त्याच्या बिया वगैरे काढतो आम्ही, कारण काजू तर आता 2-3 खाल्ले, पोट भरला आमचा आता खाऊन. आता त्याच्या बिया काढतो आणि घरी घेऊन जातो. बघूया जर बिया भाजून खाल्ल्या तर त्याची रेसिपी म्हणजे त्याचा एक ब्लॉग येईलच आपल्या चॅनलवर. पण त्या अगोदर चॅनलवर कोण नवीन आला असेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. चला हे बघा, हे आहेत भोकर. भोकर भोकर तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. है ना? तर मित्रांनो, वाटला नव्हता यावर्षी आंबे तर भेटले नाहीत, पण काजू भेटतील का नाही वाटला नव्हता, पण तरी पण काजू आपल्याला बघायला पण भेटले, खायला पण भेटले. आणि आता काजूच्या बिया घेऊन चाललो आहे घरी. बघूया जर काजूच्या बिया आज भाजल्या तर आपल्या चॅनलवर तो व्लॉग येईलच. पण त्या अगोदर चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. चला तर आता आपण इथनं जाऊया आपल्या शेतावर, जिथं आपण आंब्याची झाडं लावलेत तिथे जाऊ. मित्रांनो, आता झाडांना वगैरे पण पाणी घातलं आहे, निघलो आता नदीवर फेरफटका मारायला असाच. मस्त इकडं सूर्यास्त होत आहे, एक नंबर वातावरण झालं आहे संध्याकाळचं. आणि निघलो आता डायरेक्ट नदीवर, जरा फ्रेश होऊ, हातपाय वगैरे धुवू आणि तिथनं जाऊ मग घरी. चला, ती नदी आणि पलीकडे आहे आसुंपाई गाव. तर इथे जरा बसू आम्ही, जरा फ्रेश वगैरे होतो. आणि हा मस्त संध्याकाळच्या 6 वाजलेत आणि सूर्यास्त होताना बघतोय आपण. आणि इथनं हा आपला गाव, छोटे पोरं वगैरे सगळे इथे खेळतात. आणि आपल्या इकडं हा गाव आहे. जरा मस्त इथं 5-10 मिनटं बसतो, जातो मग घरी. तर फायनली मित्रांनो, आता झाडांना वगैरे पाणी मारून आम्ही आलो आहे नदीवर. जरा तिथं फ्रेश वगैरे होतो आणि मग इथनं जातो घरी. ब्लॉग आपण इथे एंड करूया. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पहिलेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.